दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पनवेल तालुक्यातील एन के गार्डन वावंजे येथे बंद घरात घरफोडी करणाऱ्या गुन्हेगारास पनवेल तालुका पोलिसांनी गजाआड केले आहे व त्याच्याकडून चोरीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. उत्तम कुरगुडे हे एन के गार्डन वावंजे येथे राहतात. त्यांचे बंद घर असल्याचे पाहून आरोपी शाकीर मोहम्मद शबीर खान वय वर्ष चोवीस याने त्यांच्या घराच्या दरवाजाचा कडी कोयंडा तोडून आत जाऊन घरातील सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम असा मिळून जवळपास एक लाख एकतीस हजार रुपये किमतीचा ऐवज चोरून नेला होता. याबाबतची तक्रार पनवेल तालुका पोलीस ठाण्यात दाखल होताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पाटील, पोलीस निरीक्षक जगदीश शेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे विभागाचे पोलीस उपनिरीक्षक हर्षल राजपूत, पोलीस हवालदार महेश धुमाळ, सतीश तांडेल, विजय देवरे, सुनील कुदळे, पोलीस शिपाई राजकुमार सोनकांबळे, आकाश भगत, भीमराव खताळ आदींच्या पथकाने या आरोपीचा शोध सुरू केला असताना पोलीस हवालदार सतीश तांडेल यांना खास खबऱ्याकडून आरोपीची माहिती मिळाली. त्याप्रमाणे तो पुणे येथे लपल्याचे समजले. त्यानुसार या पथकाने पुणे येथे जाऊन सापळा रचून त्याला ताब्यात घेतले असून त्याच्याकडून चोरीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. lokshakti liveसाठी संजय कदम, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.